झालं, याचा आता फैसला करून टाकायचा आजच्या आज.
पूर्वीच्या काळी कसं होतं, आता आपण बघा इथं हे जे शेत आहे, हे शेतामध्ये आपण आता हरभरा पेरलेला आहे. पूर्वीच्या काळी जर आपल्याला हाच हरभरा पेरायचा असेल तर याच्यासाठी आपल्याला पहिल्यांदा बैलाचा जो नांगर असतो तो नांगर याच्यामध्ये फिरवावा लागला असता.
मित्रांनो, इकडे आता आहे ना जो असा मधमाशांचा पोळा असतो त्याला आग्या मोळा बोलतात इकडे. म्हणजे छोट्यावाल्या नाही, मोठ्या मोठ्या असतात, लाल माश्या मोठ्या ना. तिकडे समोर ना दादू गेला तो बघा, तो तिकडे ना तो टोमॅटो फोडतोय. हे बघा, हे असे टोमॅटो आहेत, हे असे आपल्याला पाहिजेत हे असे खायला मस्त मस्त. तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे पुन्हा एकदा एका नवीन ब्लॉगमध्ये. आज आपला दुसरा दिवस आहे गावाला आणि तिकडे शेतात आम्ही ते वावर थोडं फणायला घेतलं आहे. तर इकडे आता डिझेल आणायला चाललो आहे आम्ही. नानाचं भाताचं वावर फणायला घेतलं आहे, कारण तिकडचा भात वगैरे काढून झाला तर ते मध्ये असं ते व्यवस्थित प्लेन करायचं आहे थोडं. आणि आता डिझेल आणायला चालू आहे. ट्रॅक्टर सूरज घेऊन गेला मगाशीच, मी मगाशी गेलो नाही, थोडा मी फ्रेश होत होतो, आंघोळ करत होतो. आता आपण तिकडे पण जाऊ नंतर डिझेल आणल्यावर. तर आता गावात जाऊन येऊ, डिझेल वगैरे घेऊन येऊ. गावात आलेलो इकडे आणि इकडचा सीन बघू शकता तुम्ही. गावाला अशी बस वगैरे येत असते इकडे. हा सिन्नरला जातो इकडचा रोड, शिर्डीला इकडे जातो तुम्ही, हा शिर्डी साईडला. सो इकडे बस आले आणि शाळेतली पोरं बघा ना इकडे कशी शाळेत चालले आता. आज सॅटरडे तरी पण आहेत. इकडे बघा एवढी मोठी लाईन लागली शाळेतल्या मुलांची. तर मित्रांनो थोडे मिस्टेक झाले, शाळेतून सुटले ते घरी चालले आता, कारण 10 वाजलेले आहेत. शनिवारी शाळा लवकर सुटते त्याच्यामुळे. आणि आम्ही आता इकडे वडापाव खायला बसलोय. वडापाव खाऊन झाल्यावर डिझेल घ्यायला जाऊ. HP petrol pump पे पोहोच चुके हैं अभी. डिझेल भरून झालंय मित्रांनो फायनली. मित्रांनो आलोय आता डायरेक्ट वावरात आपल्या. इकडचा हा वावर फणायचा आहे. इकडे बघू शकता ट्रॅक्टर विक्टर लावलाय फुल. आता इथं डिझेल आणलंय आपण, डिझेल टाकू ट्रॅक्टरमध्ये. बॉटल कापतोय दादू. अशा पद्धतीने बॉटल आपण तोडायला घेतली. आता तुम्ही इकडे बघू शकता, बघा तुटली मित्रांनो बॉटल. आता याच्यातून डिझेल टाकू आपण आणि डिझेल फायनली टाकतोय. चलो डिझेल टाकल्याच्या नंतर आता डायरेक्ट आपण फणून घेऊ वावर. तुम्हाला दाखवतो मी. अशा पद्धतीने गावाला करावं लागतं सगळं. 6 किलोमीटर आम्ही गावात गेलो तिकडे, तिकडनं डिझेल वगैरे आणलाय. आता ट्रॅक्टरमध्ये टाकतोय, 7-8 लिटर डिझेल आणलंय. आणि हे वावर इकडे आपल्याला फणून घ्यायचे आता मस्तपैकी. हे बघा अशा पद्धतीने असते ही जागा. जेव्हा भात काढलेला असतो तेव्हा ना ही अशी जमीन झालेली असते. इकडे बघू शकता तुम्ही, हे बघा परत याच्यातून थोडा थोडा भात निघलाय. इथे थोडं हे बघा भाताचं रोप परत निघलाय. आता हे अशा पद्धतीने फणून घ्यायचं आणि याच्यात कोणतं तरी रोप टाकायचं परत, हरभरा किंवा गहू किंवा हरभरा टाकू शकतो. आता थंडीचा मौसम आहे ना, त्याच्यामुळे झालंय डिझेल टाकून झालं मित्रांनो. आता फणायचं काम चालू झालेलं आहे इकडे. आणि आता रब्बी हंगाम आहे ना, रब्बी हंगामामध्ये कसं हरभरा वगैरे पेरला जातो, गहू. आणि हे आपले आजी आले हरभऱ्याचं रोप घेऊन आलेली आहे ती. आता इकडे आपण हरभरा म्हणजे पेरणार, असं थ्रो करून द्यायचा तो फक्त, होऊन जातो ऑटोमॅटिक. हे बघा इकडे आता चालू आहे असं फणायचं काम असं चालू आहे. आता इकडे आपले जे कोबीचे कंद आहेत थोडे थोडे राहिलेले आहेत ते काढतोय, कारण हे वावर आता झालेलं आहे, संपलं आहे याचं काम. इकडे बघू शकता तुम्ही, बऱ्या अर्ध्या कोबी आपले असे खराब निघलेले आहेत. जेवढ्या चांगल्या आहेत त्या काढून दादू आपल्याला इकडे घेतोय भाजीसाठी. हे बघा मित्रांनो हरभऱ्याचं बी हे. आता हे असे फक्त असे फेकून द्यायचे ना आजी असे.
शेताला पाहिजे.
आता आजी फक्त असं हे फेकून देणार इकडे, आणि ते 2-4 महिने 2-4 दिवसात लगेच त्याचं हे येणार आपल्याला, कोंब येणार त्याला, अशा छोटे छोटे असे हे येणार. सूरज इकडे फुल फणायचं काम चालू आहे. आता एवढं वावर फणून झालं तुम्हाला दाखवतो मी. मित्रांनो हे समोरचं वावर आहे सूरजचं आहे आणि ती नाणी आहे ना तिकडे आता भाताचे जे तणस पेंड्या ज्या काय पडल्या ना ते उचलून फेकते. हे वावर पण असंच फणायचं आहे, जसं हे फणायला घेतलंय तसं. आता हे अर्ध फणून झालेलं आहे. आणि इकडे आपली आजी आहे ना, हे बघा आजीने आता हे पेरायला घेतलंय. आपलं वाटाणा आहे ना, गावठी वाटाणा आहे, तो हिरवा असतो, तो पेरायला घेतलाय. म्हणजे एक बाजूने तिकडे वाटाणा असणार आहे आणि इकडे ह्या बाजूला पूर्ण हरभरा आहे तिथून तिथपर्यंत. आणि हे आपल्या नानांचं वावर आहे, आपले सर्वात छोटे नाना आहेत त्यांचं वावर आहे. आता होणार इकडचं सगळं, मग ते झाल्यावर तो एक वावर आहे, तो एक फणायचा आहे. हा बघा हिरवा वाटाणा आहे, हा पेरला इकडे असं फोकून दिलाय हा. नंतर आपण हरभरे फोकायचे असे, फोकणे म्हणजे असं फेकतात ते सर्व. इकडे बघू शकता पूर्ण आता एवढ्या वावरात हरभरा लागणार. आणि आपल्या वावरात पण हरभरे लावलेत तिकडचे दोन, मग तुम्हाला दाखवायचं राहिलं ते दाखवतो तिकडे गेल्यावर. ते पण असंच फणलंय, त्याच्यात ना हरभरे टाकलेत हरभरे. सूरज आहे ना आता तिकडे जो फणतोय ना तेव्हा जे जमिनीतून आहे ना असे थोडे थोडे किडे बाहेर येतात ना, तर हे बाजूला बघा तुम्ही, ही काळी चिमणी आपल्या याच्यामधली अजून एक चिमणी आली बघा, फॅन्ड्री पिक्चरमधली काळी चिमणी. हे येतात असे आणि म्हणजे त्यांचं खाद्य शोधत आहेत ते, बघू शकता तुम्ही. तिकडे समोर एक बसले काळी चिमणी, आणि ही तर पूर्ण त्याच्या जोडीच्या मागच फिरते, एकदम ट्रॅक्टरच्या मागं मागच फिरते. बरं फोकायला घेतला मित्रांनो, हे बघा अशा प्रकारे फोकतात तो, म्हणजे थ्रो करायचा तो ऑटोमॅटिक निघतो तो. आणि हे म्हणजे आता वावर पण वल्लच आहे ना एकदम, त्याच्यामुळे त्याला पाण्याची पण एवढी गरज नाही. ह्याला दोनच पाणी लागतात ना, दोनच ना. हा, हरभऱ्याला तर एकच पाणी लागतं, पण जर कधी लागलं तर बाय चान्स दोन पाणी लागतं, त्यात हरभरा निघून येतो. आणि परत एक फेरी झाली गावाला तर तुम्हाला मी दाखवल हरभरा. आता पण शेवटी थोडासा हरभरा घेतलाय, अशा पद्धतीने फोकतायत ते. ओके, आपले नाना शिक्षक आहेत ते, लहान लहान मुलांना शिकवतात शाळेत ZP मध्ये राहतात. आणि असे शेतीची कामं वगैरे आपल्याला करावं लागतात. आपले पण तिकडे आपण पण भरपूर कामं करतो. आपला हरभरा वगैरे पेरून झाले तर पण तुम्हाला दाखवाल मी. आणि गहू पण आपला पेरून झाला आहे, यांचा गहू वगैरे बाकी वाटतं पेरायचा. इकडे बघू शकता आपला लालू, लालू हॅलो.
मित्रांनो, इकडे आता आहे ना जो असा मधमाशांचा पोळा असतो त्याला आग्या मोळ बोलतात इकडे. म्हणजे छोट्यावाल्या नाही, मोठ्या मोठ्या असतात, लाल माश्या, मोठ्या, लाल नाही काळ्या असतात मोठ्या जाडवाल्या. त्या बाजूने तो आपण बघू आता, दिसतोय का बघू. नानी बोलते आपली त्या बाजूने तिकडे आहे, नानीने बघितलाय कधी, तर आता आपण जाऊन बघूया तिकडे. हे वावर झाला आपला आता फणून. मित्रांनो, मधमाशांचा पोळा फायनली आपण बघतो इकडे, दिसतोय का तुम्हाला? बघा, थांबा आता दिसेल. हा बघा, बोललो ना तुम्हाला, हा याला आग्या मोळा बोलतात. म्हणजे एकदम खतरनाक आहे हे सर्व. ह्याच्या मासे जर चावला ना तर माणूस मरतो पण डायरेक्ट. म्हणजे 7-8 मासे जरी चावला ना तरी तुमचं डायरेक्ट गेम ओव्हर आहे. उंच बघा ना किती आहे बघा, वरून पूर्ण असा खालपर्यंत असा लोंबला इकडे बघा खाली. आणि हा अजून मोठा मोठा होत जाईल. आता ह्याला न छेडता आपण इथून गायब होऊ शकतो, नाहीतर तो आपल्या अंगावरती आला तर काय खरं नाही बाबा. तर मित्रांनो, पूर्वीच्या काळी जेव्हा ट्रॅक्टर वगैरे नव्हता तेव्हा कसं असायचं, हे जे वावर फणायचे कसे काय, त्याच्याबद्दल आता नाना आपलं थोडंसं सांगतील.
आताची जी शेती आहे ही शेती आधुनिक पद्धतीने शेती केली जाते. आधुनिक पद्धतीने जी आपली साधनं आहेत, ट्रॅक्टर असेल किंवा इतर जी साधनं आहेत शेतीची, ती विकसित झालेली असल्यामुळं शेती ही सोपी झाली आहे. परंतु जरी कष्ट कमी असले तरी शेतीमध्ये खर्च मात्र त्याच्यामुळे वाढलेला आहे. पूर्वीच्या काळी कसं होतं, आता आपण बघा इथं हे जे शेत आहे हे शेतामध्ये आपण आता हरभरा पेरलेला आहे. पूर्वीच्या काळी जर आपल्याला हाच हरभरा पेरायचा असेल तर याच्यासाठी आपल्याला पहिल्यांदा बैलाचा जो नांगर असतो तो नांगर याच्यामध्ये फिरवावा लागला असता. एवढं जे क्षेत्र आहे या क्षेत्रासाठी पूर्णतः एक दिवस लागला असता. एक दिवसाने एक दिवसभर याला वेळ लागला असता. आणि त्याच्यानंतर दुसऱ्या दिवशी आपल्याला हेच वावर पेरण्यासाठी मग ते कमरेला अशी ओटी बांधून त्याच्यात ते हरभऱ्याचं बी ठेवून आणि पुन्हा ते आऊत जे आहे बैलांचं आऊत, ते आऊत असं जुंपून त्याच्यामागे असं ते पेरत पेरत चालावं लागलं असतं. आणि त्याच्यासाठी पुन्हा अर्धा एक दिवस लागला असता. ते काम झाल्यानंतर पुन्हा ते सपाट करण्यासाठी त्याच्यावर जी फळी असते अशी लाकडी फळी असायची आणि ती लाकडी फळी पुन्हा बैलांच्या साहाय्याने त्याच्यावर अशी फिरवली जायची की जे आपण धान्य पेरलेलं आहे ते धान्य असं पूर्णतः दाबलं जाऊन मातीखाली आणि त्याच्यानंतर ते व्यवस्थित उगेल यासाठी ती फळी द्यावा लागायची. तर त्यासाठी म्हणजे जो कालावधी आहे तो कालावधी जास्त लागायचा, श्रम जास्त होते तेव्हा. बैलांना पण श्रम करावं लागायचे, माणसांना पण श्रम करावे लागायचे. परंतु आता जे आधुनिक पद्धत आहे, आधुनिक पद्धती आपण ट्रॅक्टर वगैरे वापरतो, त्याच्यामुळं हे ज्या माणसांचे जे कष्ट आहेत हे कष्ट कमी झाले आहेत, प्राण्यांचे कष्ट कमी झाले आहेत. परंतु त्यावेळची जी शेती होती ती शेती कशी होती की घरचे माणसं असायचे, बैल पण असायचे, त्यांना काही डिझेल वगैरे लागत नाही, त्याच्यामुळं जो खर्च आहे तो खर्च कमी असायचा. त्यांना फक्त आपलं शेतातलं जे वैरण असते, चारा वगैरे असतो, तो आपण हिरवा चारा कापून टाकला की त्यांचं पोट भरायचं, पाणी वगैरे पाजलं. म्हणजे शेतकऱ्याच्या दृष्टीने बैल ही त्याची संपत्तीच होती आणि त्या बैलांच्या जीवावरच तो शेतकरी, आपण ज्याला बळीराजा म्हणतो, तो बळीराजा आपलं जे कुटुंबाचा उदरनिर्वाह आहे तो उदरनिर्वाह करत असायचा.
परंतु आता मात्र आपण आधुनिक पद्धतीने शेती करतोय. जसं जसं जग हे विकसित होत चाललं आहे, आधुनिकतेकडे चाललं आहे, काळाप्रमाणे आपण सुद्धा बदललं पाहिजे आणि त्यानुसार आपण शेती केली पाहिजे. धन्यवाद.
तर काळाप्रमाणे आता शेती आपण करतोय, पण त्याच्यात पण खर्च थोडाफार जास्त होत असतो. आता डिझेल पण आम्ही आणलं 700-800 रुपयाचं आणि आता हा आपलाच ट्रॅक्टर आहे, त्याच्यामुळे आपल्याला एवढा कॉस्टली नाही जाते. नाहीतर जर तुम्हाला ट्रॅक्टर पण घ्यायचा असेल तर त्या ट्रॅक्टरचा पण तासाचा काहीतरी रोज असतो, तो पण द्यावा लागतो. सो ही आता आधुनिक शेती चालू आहे. याच्या आधीची जी शेती होती, नानांनी जसं सांगितलं, तर त्या शेतीमध्ये आपला व्यायाम पण व्हायचा तसं बघायला गेलं तर, पण तेव्हा वेळ जास्त जायचा त्याच्यात. तेव्हा म्हणून ते पहिलेचे जे लोक आहेत जुने, ते अजूनपर्यंत जास्त काळ जगतायत. आताचे लोक तुम्ही बघतात हार्ट अटॅक वगैरे येऊन जे लगेच विकेट पडते, तसं आता हे आता जास्त होतंय आणि पहिलेच नाही होत. आता आपल्या बाबा तिकडे उभे आहेत समोर, तिकडे बघा, हे बघा, आता बाबांचं वय पण भरपूर झालेलं आहे. बाबांनी पण म्हणजे पहिलीची जी नांगर वगैरे नांगरून जी शेती केलेली आहे, आता बाबांना पण सध्या रेस्ट आहे. आपल्याकडे आता सगळ्या ज्या आधुनिक पद्धतीच्या शेतीच्या सगळ्या सामग्री म्हणजे अवेलेबल आहे, त्याच्यामुळे आता काय टेन्शन नाही कोणाला. ह्याच्यात वेळ वाचतो मान्य आहे, पण कसं आहे, जी माणसाची जी माणूस थोडा आळशी पण होत चाललेला आहे या गोष्टींमुळे. आता बाबा आमचे अजून पण उभे चालतायत आता, हा शारीरिक व्यायाम पण होत नाही, काय नाही.
शारीरिक व्यायाम होत नाही त्याच्यामुळं.
बाबा आमचे अजून उभे चालतायत. आता त्यांचं वय 85च्या वरती आहे, तर बघू शकता तुम्ही एवढ्या वयात माणूस, आणि त्यांना चष्मा पण नाही अजून. आपल्याला आता लवकर चष्मा पण लागतो. तर अशा पण गोष्टी आहेत. तर इकडे आपलं याच्यात आपले हरभरे लावलेत आणि हे इकडे गहू लावलेत. हे कालच्या ब्लॉगमध्ये तुम्हाला दाखवलं. आता आम्ही खाली चाललोय. इकडे नाना आपले टोमॅटोच्या वावरात आहेत, काय करतात आपण बघू. टोमॅटो वगैरे काढायचे होते वाटतं. हे बघा, इथे पण हरभरा लावलाय. आणि ही आपली चिंचाची झाडे खूप जुनी आहे, मस्त चिंचा येतात त्याला. आज तर पूर्ण दिवस शेतातलंच काय काय गावात घरातलं आपल्या इकडेच बघायचं आहे आपल्याला ह्या ब्लॉगमध्ये. नाना झालं काढून? म्हणजे पूर्ण तोडायचे आहे का ते टोमॅटोचे झाडं? Okay okay. हे बघा, हे असे 3-4 सऱ्या बाकी होत्या, त्या 3-4 सऱ्या केलेल्या आहेत, तोडल्यात पूर्ण. म्हणजे हे सगळं आता नष्ट करायला घेतलेलं आहे. आणि इकडे टोमॅटोचे जे झाडं होते ते तोडले आता, कारण त्याचे टोमॅटो संपलेत आता. तर आपण परत आलोय आता वावरामध्ये जेवण वगैरे करून. इकडे ना आज सगळ्यांचे वावर म्हणजे असे फणायला घेतलेले आहेत, सगळ्यांचा भात वगैरे काढून झालेला आहे ना. आता हे आपले आप्पा आहेत, त्यांचं एक करायला घेतलेलं आहे. आपलं तर झालेलं आहे, आपल्या तिकडे वावर आहे समोर, तिकडे आपलं झालेलं आहे, नानाचं पण झालं आणि हे पण करायचं आहे आता. त्याच्यानंतर इकडे नानांनी काय करायला घेतलंय, काय करता नाना तुम्ही? बायडिंग.
बायडिंग म्हणजे नक्की काय आहे, कशासाठी?
ये टमाटा आहे ना, टमाट्याची तार खाली येऊ नये म्हणून ही बायडिंग चालू आहे माझीवाली.
हां हां हां,
हा, तर ती बायडिंग केल्याशिवाय टमाट्यावर राहत नाही ना.
राहत नाही
मग बायडिंग समजा जर केली तर टमाटा हे होतं, तसं बायडिंग समजा नाही केली तर बांबू काय दिवस टिकतो ना, आहे की नाही?
आता तर. पडून जातो मग वजनाने.
हा, वजनानं खाली पडून जातो, मग टमाट्याला वजन आलं म्हणजे पडतो तो.
तर हे आता सगळे बांबू काढायला घेतलेत नाही का.
हा हा, बांबू काढायचे.
आपला टोमॅटोचा सीझन संपलाय आपला आता.
हा, टमाटा सीझन संपलाय आता.
हा, आता नो टेन्शन.
आता काय नो टेन्शन.
टोमॅटोने थोडंफार आपले इन्कम जेवढे झाले तेवढे झाले मस्त.
हा हा, टमाटे झाले का फक्त टमाट्याचं झाड बाजूला काढायचं आणि तयार करून घ्यायचं गव्हाला.
हा, आता गव्हाला हे वावर परत तयार करणार आहे. टोमॅटोची सगळी झाडं काढल्यावर हे बांबू वगैरे आहेत ना, हे काढायला घेतले आता हे बांबू. आणि हे बायडिंग केलेले तारेने बायडिंग. आता ह्याला ना असे टोमॅटोची झाडं अशी बांधून ठेवलेली, ते आता नाना हे करतायत. सूरज तिकडं फणायला घेतलं वावर. आणि इकडे बघा मित्रांनो, हे तुरीच्या शेंगा आहेत, तुम्हाला दाखवत आहे बघा. तुरीच्या शेंगा पण लावलेल्या आहेत, हे मस्त उकडून वगैरे खाता येतात. तिकडे आपले नानी लाल लाल मिरच्या सगळ्या आहेत ना, त्या काढायला घेतल्यात. ज्या पिकलेल्या लाल मिरच्या आहेत ना, त्याच्याने काय होणार माहिती आहे का, लाल मिरच्यांनी त्या वाळवायच्या उन्हामध्ये आणि त्याच्याने मसाला तयार करतात. सो त्याच्यासाठी लाल लाल मिरच्या काढायला घेतल्यात. आपण बघू आता लाल मिरच्या. लाल मिरच्या आहेत ह्या सर्व, लाल लाल मिरच्या फक्त काढायच्या आहेत. हिरव्या मिरच्या पण तशाच ठेवल्यात आपण, हिरव्या भाजीमध्ये पण टाकून खाता येतात, पण त्या पण जेव्हा लाल होतील तेव्हा काढून घ्यायच्या आहे. बघा एकदम अशा लाल लाल झालेल्या मिरच्या आहेत, एक बघू शकता तुम्ही. अशा लाल मिरच्या पोपटाला लय आवडतात. आपल्याकडे पोपट नाही आहे झाडावर, पोपट जो असतो ना हिरवा, इकडे पोपट पण येत असतील ना मिरच्या खायला, सकाळी सकाळी येऊन जात असतील. इथे पेरूची बाग होती मित्रांनो, इथे पूर्ण ह्या वावरांमधून इकडून खाली पेरूची बाग होत्या 10-15 वर्ष आधी, 10-15 नाही 20 वर्ष आधी, 20 बरेच वर्ष झाले. हे बघा एवढ्या मिरच्या काढल्यात आता आपण. आता ह्या वाळवल्यानंतर ना याचा मसाले बनवायचा मिरच्याचा. इकडे बघा भरपूर पूर्ण आता इकडचे पूर्ण लाल लाल झालेले आहे. हे आणि या सरीमध्ये या दोन सऱ्यांना मिरच्या लावल्या होत्या, हे पूर्ण झाड लाल लाल झालेलं आहे मिरच्यांनी. आता इकडे ना याच्यामध्ये याच्यात तारेचे जे आहेत ना टाकलेले आहेत बघा, हे तार
बांबू काढलाय, बांबू काढलाय.
बांबू पण काढलाय आता. हा बघा, हे आयडिया भारी आहे, म्हणजे असं खाली वाकायला नको म्हणून ना.
हा, अजिबात नको, वाकायलाच नको.
बादलीला मस्त अशी तारेने लावले, ती यालाच लटकवायची आणि ही बायडिंग अशी खोलायची हाताने.
हा, खोलायची अशी बायडिंग खोलली का झालं काम.
हे बघा तारेचे बायडिंग,
अशी बायडिंग खोलली का परत बायडिंग काढून घ्यायची बांबूची.
हा
अशी बांबूची बायडिंग काढली का तारीची गुढी करायची आणि बादली टाकायची.
टाकून द्यायची. नाही खाली पडली तर काय होईल, ती पायात नाही भरली पाहिजे कोणाच्या.
परत पायात भरा, पायात कोणाच्या भरली नाही पाहिजे.
आता या शेताची परत मशागत या शेताची आता परत आपल्याला मशागत करायची नाही का.
झालं, याचा आता फैसला करून टाकायचा आजच्या आज. म्हणजे बायडिंगची तार, हा बायडिंगची तार झाली, संपला.
आजच्या आज फैसला संपला.
असं हे काढून घ्यायची बायडिंगची तार, जमलं जमलं.
हा,
आता ही बायडिंगची तार कोणाच्या पायात भरू नये म्हणून ते टाकून द्यायची.
डायरेक्ट बादलीत टाकून द्यायची.
हा बांबू बांबू हा इकडे टाकायची, परत बादली उचलायची, परत इकडे यायचं.
बांबू काढायचा, इकडं टाकायचा. आता बांबू हा
बायडिंग असं नारळापर्यंत करायचं,
असं कोणत्या नारळापर्यंत तिकडं?
त्या नारळापर्यंत.
अरे बापरे, लय मोठा वावर आहे ना आपलं ते, त्याच्यामुळे एवढ्या लांबपर्यंत न्यावं लागतंय.
त्यावर टिकतो का नाही काय बॉडी, फार हात जाम होऊन जातो माझे.
मग उद्या करायचं बाकीचं काम.
हा अर्ध आज करतो, उद्या अर्ध करायचं.
मित्रांनो ट्रॅक्टरवर बसू आपण इकडे. चला आलोय, असं पकडलंय, हे असं उभं राहायचं याच्यावरती, लय मजा येते मित्रांनो. असं मस्त मस्त आता फिरायचं पूर्ण इकडं. ठेवलंय आता खाली टेकवलेलं आहे. इकडे बघू शकता सावलीमध्ये बघा, मला सावलीमध्ये बघा खाली. मी असं खाली याच्यावरती चढलेलो आहे. हे जे आहे ना आपलं नांग याचं, अशी मजा घ्यायची ट्रॅक्टरवर बसून. गावाला आला का अशी मजा घ्यायची मित्रांनो, ट्रॅक्टरवर बसून फिरायचं मस्त. हे असं मी करायचो लहानपणी भरपूर, आणि आता पण करतोय. मित्रांनो टोमॅटोच्या वावरामध्ये आलोय. हा दादूचा टोमॅटोचा वावर आहे. तर ना आता हे वावर पण आता नष्ट करणार, म्हणजे सगळं तोडणार आहे आणि याच्या बांबू वगैरे सगळा आपण घेऊन जाणार, म्हणजे काढून ठेवणार. तर आता हे शेवटचे थोडे काही टोमॅटो आहेत ना, त्याच्यातले चांगले चांगले टोमॅटो घ्या. आम्ही असं टाइमपास असं खुडायला आलोय, म्हणजे आता झाडावरचे टोमॅटो खाणार ना. तिकडे समोर ना दादू गेला तो बघा, तो तिकडे ना तो टोमॅटो खुडतोय. हे बघा, हे असे टोमॅटो आहेत, हे असे आपल्याला पाहिजेत हे असे खायला मस्त मस्त. तो टोमॅटो खुडतोय तिकडे. तर आपण असे टोमॅटो आता खोडू आणि मस्त खाऊ, एन्जॉय करूया भाई, मीठ मसाला लावून मस्त खाऊ. तर मित्रांनो इकडे आमचे रेडी झालेलं आहे. इकडे बघू शकता तुम्ही टोमॅटोचं मस्त कापलेलं आहे, त्याच्यावरती आहे ना हे बघा, हे इकडं ना असे आपण हे टाकतोय मीठ मसाला, मस्त आता खाऊया, एन्जॉय. मित्रांनो आम्ही आता चाललोय मार्केटमध्ये. समोर आपला लाल्या आहे बघा, लाल्या लाल्या पण आपल्या गाडीच्या पुढं पुढं पळतोय असं आहे, बघू शकता तुम्ही इकडे. आता तो कुठपर्यंत येणार बघा, तो भरपूर लांबपर्यंत येतो आपल्यापर्यंत, नंतर परत इलाकाच्या बाहेर नाही जातो, इलाका सोडून जात नाही. हा बघा मित्रांनो, लालू आपल्या मागं मागं आलेला आहे. आता इलाका संपणार आहे, आता इथून तो रिटर्न जाऊ शकतो मागे, याच्या पुढे नाही येणार तो. आता आम्ही भाजी वगैरे घेऊन आलेलो आहे, चिकन बिकन घेऊन आलोय फुल. आणि इकडनं सनसेट बघा, आता ना सनसेट झालेला आहे गावाला मित्रांनो. सो आता आम्ही ना इकडे रोडच्या बाजूला थांबलो होतो आणि आता चाललोय घरी. सो आज रात्री चिकन बिकनचा बेत आहे थोडासा, ते बनवू मस्त खाऊया. तर मित्रांनो इकडे ना कुदळीने ना खोदायला घेतले सगळं, कारण आपल्याला इथे ना आता मस्त टोप बीप लावून चिकन बिकन बनवायचे. सो आम्ही आता चिकन बनवणार आहे. इकडे बघू शकता आपल्या घराच्या समोरच डायरेक्ट एकदम. इकडे ना आता चूल पेटवायला घेतलेली आहे, इकडे बघू शकता तुम्ही. आणि मस्त आता याच्यावरती टोप बीप आणून मसाला बिसाला सगळं, आता कांदा बिंदा कापणार आम्ही. काय माहिती काय करायचं.
वातावरण
मित्रांनो, तिकडे मी चुलीवर टोप ठेवलाय. इकडे आबड्या बघा काय करतोय, काय करतोय रे, कांदा कापतोय बारीक बारीक, कांदा बारीक चिरतोय. आणि या भाऊला सांगितले आम्ही लसूण सोलायला, हा लसूण सोलतोय. ठीक आहे, मस्त चटई बिटई टाकले इकडे आपण अशी दारासमोर. आणि इथे काम इकडं दादू भाई करतोय. हे बघा चिकनला आहे ना मस्त असं हे करून घेतलंय, काय करतं त्याला साफ करून घेतोय तो. हा इकडे दादू बसलाय. आणि इथे डायरेक्ट बोरिंगमधून डायरेक्ट पाणी येतं आपल्या, बोरवरून पाणी येतोय, बोरवरून पाणी येते डायरेक्ट. आणि हे बघा इकडे टोप ठेवलाय चुलीवरती, माती बितीचा लेप लावलाय, थोडा जास्त चांगला नाही लावला पण लावलाय. बघू शकता तुम्ही इकडे असे चूल पेटवली आपण. आहे आपापलं काम सगळं व्यवस्थित करताय, मी माझं काम थोडंसं केलंय. आणि हे बघा अशा पद्धतीने चालू आहे. Let's see कैसा बनता है अभी, आगे तक देखते रहेंगे. मित्रांनो इकडे सगळं कांदा बिंदा आता टाकलंय, फोडणी बिडणीचं जे काय काय असते टाकायला घेतले आपण, टोमॅटो वगैरे.
भाऊ आ धर ना हे काप ना टमाटो काप. गावाकडे
ये देखो गाईज, लसूण लसूण ठेचलाय असं, लसूण आणि काय बोलतात त्याला रे, अद्रक, ते टाकायला घेतले आता. आणि आता चिकन वगैरे आता टाकू, परतून घेऊ सगळं व्यवस्थित. आता कांदे वगैरे हे सगळं परतून झाल्यावर आहे ना आपण आता चिकन बिकन घेऊ. आणि विषय कसा आहे एकदम आजचा विषय एकदम टॉपचा विषय करून टाकलाय आपण आजचा. आता एकदम झणझणीत काम करायचं, एकदम झणझणीत असं चिकन बिकन मस्त बनवायचे. मसाले बिसाले बघा इकडे असे ठेवलेले आहेत. इकडे बघा, इकडे आता टोमॅटो वगैरे सगळं असं चिरून ठेवलेलं आहे. हे टोमॅटो पण टाकायला लागेल त्याच्यात आता. इकडे व्हिडिओ कॉल पण चालू आहे, इकडे व्हिडिओ कॉल पण चालू आहे. एकदम खाली फुल असा आहार झालेला आहे आपला असा, इकडे बघू शकता तुम्ही. ह्याच्यात काठ्या जर काढल्या ना तर आहारावरती पण आपला शिजेल, एवढं आग झालेली आहे आता, आगीचा भडका झालेला आहे. टोमॅटो, कांदा, लसूण बेसून सगळं मसाले बिसाले फुल परतवायचं काम चालू आहे. मसाले अजून टाकले नाही, टाकूया आता मसाले वगैरे सगळं. इकडे मित्रांनो सगळे मसाले बिसाले एकदम व्यवस्थित परतून घेतलेले आहेत आपण, इकडे बघू शकता तुम्ही. आणि आता चिकन वगैरे टाकतोय त्याच्यात मस्तपैकी एकदम. चिकन आपलं झालेलं आहे आता मस्त तयार. आता आहे ना मस्त असं तिकडे असं बसू जेवायला, खाली चटाईवर मस्त जेवायला बसू. आणि तुम्हाला दाखवतो मी तरी बिरी बघा इकडे कशी आली, एकदम एकदम भारी आलेली एकदम तरी बघा वरती कशी आलेली.
कशी तरी आली चुलीवरचं तळण आहारावरचं.
हां, चुलीवरचं तर जेवण आहे. दादू भाईनी बनवले आपल्या, कारण हा तिकडे याला राहतो ना नाशिकला रूमवर, त्याला जेवण बनवायची भरपूर सवय झालेली आहे आता. त्याच्यामुळे त्याच्या हाताखाली आम्ही हेल्पर होतो फक्त, आणि त्यांनी जे सांगितलं ते दिलं आम्ही. आणि मस्त त्यांनी जेवण बनवलं. आता मस्त ना टेस्ट करून बघतो, खाऊन बघतो भाई कसं बनवलंय कसं नाही आपल्या दादू भाईनी. मित्रांनो फायनली आपलं चिकन वगैरे रेडी झालेलं आहे मस्त. भाई मित्रांनो डप्पा झाला आपल्यासोबत, लाईटच गेलेली आहे इकडे बघू शकता आजूबाजूला.
बॅटरी लांब कर झालं.
आणि आता आहे ना पीस पीस दाखव, पीस दाखव, पीस दाखव. यो भाई साहब देखो अभी ये झाक के रख दे, अभी लाईट आने की राह देखते गाईज.
झाकून ठेवा आता हे काम कर.
भाई मित्रांनो आता आम्ही ना जेवण वगैरे करणार आहे. तर आजचा ब्लॉग इथेच एंड करतोय. आता ब्लॉग तुम्हाला कसा आवडला कॉमेंट करून सांगा. बाकी भेटू नेक्स्ट ब्लॉगमध्ये, तोपर्यंत लाईक कमेंट शेअर सबस्क्राईब करून टाका.
झालं भाई, तू एक पीसच भेटला.
भेटू नेक्स्ट ब्लॉगमध्ये, Bye bye.